तर मित्रांनो आपल्या आप्पांची अर्धी चंपी झाली बघा, अर्धी राहिली. आप्पा अर्धी तशीच ठेवायची का?
नको रे बाबा.
ए, सुट्ट्या कधी लागल्या तुम्हाला?
बुधवारी.
बुधवारी सुट्ट्या लागल्या. आप्पा मग कस काय?
बरं आहे बाबा, हे काय काठ्या गोळा करतोय.
आपला आप्पा तर कालच आलेत मित्रांनो. मित्रांनो ही आपली अक्का आहे, अक्का. अक्को बाई काय रे, आपला स्वयंपाक झालाय आता, मस्तपैकी जेवण चाललंय. आप्पा जेवण करते ते. आप मित्रांनो आता आपल्याला मेंढराक एक आंबा गावलेला युवराज. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या राहुल ठोंबरे युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आपण आपल्या वाड्यावरचं सकाळ सकाळचं वातावरण आणि आप्पा आपलं म्हणते ते डोकं करायचे, तर आप्पांचं डोकं बिकं करतात काय, आपण ते संपूर्ण वातावरण तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता सकाळचं आपलं वाड्यावर काय चालू आहे काय नाही ते संपूर्ण वातावरण पाहायचं आहे तुम्हाला. चला तर मग मस्तपैकी मित्रांनो आपली मेंढरं बसले ते आणि हे वांग्याचं वावर होतं. वांग्याचं वावर त्यांनी आपल्याला डायरेक्ट सांगितलं. आता पाणी मित्रांनो उन्हाळ्यामुळं पाणी नसल्यामुळं त्यांनी वांग्याचा फड दिला सोडून आणि मग म्हणले वांगे चारा आणि बसा. मग आपण डायरेक्ट आपली या वांग्याच्याच वावरात मेंढरं बसवले ते. तर मित्रांनो ह्या वावरामध्ये आपण बसलो होतो ना, तर यांच्या तारा बिरा पडलेल्या, तर आपलं दादा आणि ती मस्तपैकी तारा बिरा गोळा करते ते. आपलं युवराज, युवराज काय करतोय?
काठ्या गोळा करतोय.
काठ्या गोळा करतोय युवराज. आणि आपली पगू तर बघा मित्रांनो, पगुनी तर किती काठ्या, एक दोन तीन मित्रांनो, एवढं जड जड काठ्या, तीन काठ्या चालवल्या ते. इकडून गोळा करायचं आणि तिकडं पडेल एक शेड आहे, त्या शेडमध्ये नेऊन ठेवायचं. तर आपल्या पगोनी चालवले ते तीन युवराज. असे मित्रांनो छोट्या पोरांची आपली छोटी मोठी मदतच लई मोठी असते आपल्यासाठी. तर हो का याच ठिकाणी आणून टाकते ते. आपल्या आरचूने टाकली, आरचू पळाली त्या साईडने. पगू टाकीत हा बाई इथंच टाक लागेल. अशी लाकडं तिकडून आणायची गोळा करून वावरातनं, बरीच लाकडं पडले ते मित्रांनो. आई काय चालले?
भाकरी चालले ते.
तर आपल्या आईच्या सकाळ सकाळ मस्तपैकी भाकरी चालले ते बघा, बाजरीच्या भाकरी. सकाळचा आपला स्वयंपाक करावा लागतो आता असा भाकरी. आता भाकरी कालवण बनवलोय,
कालवण नाही केलं अजून, करायचे.
अजून कालवण नाही बनवलं मित्रांनो, पण अशा आपल्या भाकरी बिकरी चुली बनवून घ्यायच्या सणा सणा. मग भाकरी कालवण झालं की आपण खाऊन मेंढरं घेऊन जायचे आपल्याला. आईच्या मस्त चालल्या ते भाकरी अशा बनवायच्या परातीत. आपला युवराज, युवराज बघा मित्रांनो, चार पाच पाच काठ्या चालवल्या त्या युवराजने. युवराज आपलं दाजी लागतो, दाजी मित्रांनो, नात्याने लावायचं म्हणलं तर दाजी. तर आपला युवराज आलता आपता इकडं मामाच्या गावाला. उन्हाळ्यात पोरं कशी मामाच्या गावाला जाऊया, तर आता युवराज बी आलता. असं आपलं पाहुणं जरी आलं तरी असं छोटं मोठं काम करावं लागतं आपल्याला.
आप्पा मग कस काय?
हा, बरं आहे बाबा, हे काय काठ्या गोळा करतोय.
आपला आप्पा तर कालच आल्यात मित्रांनो. काल आप्पा तिकडे होता ना गावाला.
हा होतो ना गावाला.
हम्म, आपला आप्पा तिकडे गावालाच होतं मित्रांनो, कालच आले ते. आपला आता एक आपल्या बायडीला मित्रांनो, आपली जी बाय होती ना, मी बाय बाय म्हणायचो पाठीमागच्या व्हिडिओमध्ये, तर आपल्या बायला ऑपरेशनसाठी नेले आपल्या भाऊंनी त्यांनी. ता सुद्धा आपण ब्लॉग शूट करणार आहे बायडी आल्यावर. पण आता ती ऑपरेशनला गेले त्यामुळं आप्पा आलं तर आपलं मेंढराक. तर आज आपलं मेंढराकडचं सुद्धा वातावरण पाहायचं आहे तुम्हाला. त्यांना लाकडं गोळायचं गोळा करायचं काम लागले. आपलं दादा बघा अशी गोल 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 सगळी तार गोळा करून ठेवते ते. दादा ता तार गोळा करते काय?
तार गोळा करतोय बाबा, हे गोळा करायला लागती.
हम्म
शेतकऱ्याने सांगितलं गोळा करायचा होता, हे गोळा करतो ना.
हम्म आपली मेंढरं बसवल्यात मित्रांनो. आता त्यांना टाइम नव्हता, ते कामावर बिमावर गेलते. ते म्हणले आपले एवढं गोळा करून ठेवा सकाळ सकाळ. ते आपलं दादा करते ते गोळा.
एवढं गोळा करायसाठी त्याने बिचाऱ्याने एक तोळ सोडलाय मेंढराचा ह्याचा चाऱ्याचा.
हम्म मग काय ते म्हणलं तुम्ही एक तर कमी द्या पण आपलं एवढं हे काम करून द्या बाबा. आता त्यांना बी काम असते. ए, सुट्ट्या कधी लागल्या तुम्हाला?
बुधवारी.
बुधवारी सुट्ट्या लागल्या. तर काल आल्या ते आपली ही मित्रांनो. अरे तू पेपर कसं गेलं तुला? सोपं गेलं का अवघड? सोपं गेलं ना. बघा मित्रांनो, पेपर विपर देऊन उन्हाळ्याच्या सुट्ट्याला आली ते वाड्यावर, नाही तर तिकडंच असतात गावाला. मित्रांनो सकाळ सकाळ आपल्या काकीच्या मस्तपैकी भाकरीत चालल्या ते. काकी भाकरीत चालल्या ते ना?
भाकरी हा नाही बनवायचे आता.
कालवण बनवलं होय? कालवण बनवायचे मित्रांनो. कालवणासाठीच आपली तायडी कांदा चिरते.
हॅलो.
मित्रांनो ही आपली अक्का आहे, अक्का. अक्को बाई काय रे, ही बी आली आपल्या वाड्याला. ही अर्चूच्या दोघाची लय जोड जमती. अक्कू बाई आपली बारकुशी. काय देते या तुला?
वांग्याचं फुल.
फुल देते फुल अक्कू. मित्रांनो आपला स्वयंपाक झालाय आता, मस्तपैकी जेवण चाललंय. आप्पा जेवण करते ते. आप्पा काय बघ खाताय तुम्ही?
जेवण खातोय मटकीचे कालवण भाकर.
मटकीचं कालवण दिलंय आपल्या आप्पांना. का काकीने बटाटा बिटाटा बनवलाय. आपलं मामा दवाखान्यात गेलं तर आंघोळ बिंघोळ मारते ते. आता मेंढरं सोडायचे ते. मित्रांनो मस्तपैकी भाऊंची आंघोळ चालली या. आपलं भाऊ म्हणजे दवाखान्यात गेलं तर बायच्या तिकडं आत्ताच आल्या ते. आपल्या आंघोळ बिंघोळ करते ते. आणि आपल्या अर्चून ती आता मित्रांनो मेंढरं घेऊन जायचे ते. अशी बारकी बारकी कोकरी धरायला लागतात. तर आता का अर्चू आपली बारकी कोकऱ्यांच्या वाघरात नेऊन टाकते या. असे सुट्टीला आले की आपलं छोटं मोठं काम करू लागतात बाबा आपल्याला पोरं.
असं मस्तपैकी आपली बाई किती धरली आता? पाच सहा धरली आपल्या अर्चनी कोकरी मित्रांनो. भाऊंची बी झाली आंघोळ आता. तर मित्रांनो आपा या पुरीचं नाव काय हो?
हा पुरीचं नाव सोनाली. सोनाली आका आका सोनाली आका.
सोन आका म्हणतो आम्ही तिला, लय लाडकी आहे आप्पांची. आपा व्हायचं उभे करा ना तिला, उभे करा की
हा आका. हा आका आका आमची आका आहे.
उभं वर उठवा की उठवा की आकोला.
उभी राहा, उभी राहा आका, उभी राहा, उभी राहा. आका आहे आमची, आमची आका आहे.
हो का मित्रांनो, आक्को बाई आपली लाडकी, आपल्या आप्पांची लाडकी.
आकूबाई आमची सोनाली लाडकी आहे आमची आका.
आता मेंढरं सोडले ते मित्रांनो, घेऊन जाणार आहे आता चारायला आम्ही. आता आपलं दिवसभराचं मेंढराकडचं वातावरण पाहायचंय तुम्हाला मित्रांनो. आम्ही मेंढरं घेऊन आले हो का, आपली सगळे मेंढरं थांबले ते इकडं. आणि आता त्यांना सकाळी सोडून आता न्यायचे आपली चारायला. तर आज आपल्या क मेंढराबर युवराज आणि पगो आले आपली. पगो मेंढरं वळणार का आज?
काय? हा.
दिवसभर येणार होय.
हा.
अं, पगो आपली मेंढरा का जेवून आले का तू?
हा.
काय खाल्लं?
मटकीचं कालवण भाकर.
होय, आणि दुसरं बटाटा मटकीचं कालवण भाकर खाल्ली आपल्या पगोनी.
नाही.
युवराज मेंढरा का काज काय खाल्लं तू?
हा. हा. आ मटकी बटाटा भाकर.
होय, जेवून बिवून आलाय म्हणजे आज आपल्या मेंढरा काय हा तुम्ही. मित्रांनो ही निसती म्हणते ते मेंढरा का यायचे मेंढरा का यायचे, म्हणलं चलाच आज तुम्ही मेंढरा का. आता वाईस मेंढरांना हे वाईस बारकुस पातीचं राणी, ह्या पातीच्या राणा बांधले. आता आपला भोगा बागा खाते ते मित्रांनो. हे म्हणजे असं पहिलं चारलेलं आम्ही थोडंसं थोडंसं राहिलेलं, आता पाच चारावं म्हणलं, पाच चारली म्हणजे वाईस नेरवते. तर मित्रांनो आता जवळजवळ दुपारच्या बारा वाजले ते, आणि बारा वाजले तरी मेंढरांना काय आम्ही अजून पाणी पाजलं नाही. आता त्यांना अजून बी चारायच चालवले वांग्यावरती. आणि आता आपलं युवराज, युवराज ऊन लागते का?
नाही.
ऊन लागा नाही मित्रांनो. युवराज आलाय, युवराजने टोपी आणलेली, ती टोपी आपल्या पगोला दिली या, आणि गाड्याने चपला घातल्यात. पण आपली पगू मागणी ते मित्रांनो. आपली पगू सुद्धा उन्हात तानाची म्हणते मेंढराक यायचे मेंढराक, आज म्हणलं तुला घेऊनच जातो, घेऊन आलोय पगूला. पगूने चपला नाही घातल्या. पगू पाय भाजते नाही का? नाही भाजत, सांगायला मग सांगते नाही भाजत, पण पाय शंभर टक्के भाजत असणार आहे मित्रांनो. लय कडक ऊन लागते. आणि खास गोष्ट म्हणजे हा आपला युवराज, युवराजने टोपी आणलेली आणि ती टोपी देऊन टाकली पगूला उन्हाची. पगू युवराजच्या मामाची मुलगी आहे मित्रांनो. मामाची मुलगी म्हणल्यावर एवढं तर करावंच लागतंय त्यासाठी. तर टोपी दिली आपल्या पगूला घालायला. पगू तर आणहोनीच चालली या. तर मित्रांनो आता आपल्या मेंढरांना आम्ही डायरेक्ट वांग्याच्या वावरात घेऊन आलोय. तर सकाळी व्हायचं आपली पात खाल्ली आणि म्हणलं पाती उगा यांचं बागणार नाही, मग खाल्लं नाही की मित्रांनो सावलीला उभी राहत नाही. मग त्याकरता आपलं म्हणलं जरा व्हायचं वांगी बी चाराव, ह्यांना बी वांग्याचा वावर मोकळं करून द्यायचे, मोकळं करून द्यायचे. त्यासाठी मग आपली वांग्यात आणले ते आता मेंढरं चाराय.
तर मित्रांनो आता आपली मेंढरा आल्या ते कागदाव पाण्यावर इथं आपला कागद ठोकलेला आहे ना, सगळी पाणी पिते ते. लय ताण ते मित्रांनो, ऊन तर भरपूर लागते त्यामुळं लय पाणी पिते ते. आप्पा ऊन लागते का?
लय ऊन लागतंय बाबा.
लय ऊन लागते. आपले युवराज ही आल्या ते मेंढरा काच. तर आता आपल्याला सावलीला बसवाय न्यायच्यात मेंढरा पाणी पाजून. तर मित्रांनो आता जवळपास महिना झालं याच आंब्याच्या सावलीला आपली मेंढरा आम्ही महिना झालं बसावतोय. आणि आंब्याच्या सावलीला आले ते आता मस्तपैकी आपली सगळी गँग बी बसली सावलीला. बघा पाठीमागच्या साईडला सगळी गँग बसली. आम्ही सुद्धा आता मित्रांनो भरपूर ऊन लागते, त्याकरता एक दोन अडीच तास आपली उन्हाची बसवतो आम्ही आंब्याच्या झाडाखाली. तर हेच त्या आंब्याचं झाड आहे ज्याने आपल्याला महिनाभर सावली दिली. ही काय भानगडे बघा मित्रांनो, हे आपलं जे पाठरू आहे ना, हे आपलं मेंढराचं कोकरं आहे आणि या पाठराने त्याला घेतले. इतका जीव लावतो ना मित्रांनो, ह्या कोकऱ्याला त्याच्या आईने लहानपणीच टाकून दिलं होतं, पण ह्या कोकऱ्याच्या आईने बी जितका त्याला जीव लावला नसता ना तितकं हे पाठरू जीव लावतं. आणि ते पाठरू जीव लावतं त्यामुळं हे गडी काय त्या पाठराला सोडतच नाही हो का, मनाने दूध पिऊन देते त्याला, घेतलंय त्याने, म्हणजे आता तीच त्याची आई झाली या. तर मित्रांनो आता आपल्या आप्पांची बनवायची चंपी, तर त्यासाठी हे आपलं असं डोकं बिकं धुवून घेते ते. आणि हो का हा वास्तारा आहे आप्पांचा मस्तपैकी आता चमन गोटा बनवायचा आहे आपल्याला. डोकं धुवून घेतात आता, युवराज आपला पाणी टाकतोय.
बस बस बस.
तर मित्रांनो आपल्या आप्पांची अर्धी चंपी झाली बघा, अर्धी राहिली. आपा अर्धी तशीच ठेवायची का?
नको रे बाबा,
<laughs> लय बेकार दिसेल अर्ध. तर मित्रांनो का एवढी अर्धी पाच मिनिटात आपण करून घेतली आणि ही आता थोडीशी राहिली, ते बी घ्यायची करून. तर मित्रांनो आपल्या आप्पांची आपण मस्तपैकी चंपी बनवली, पण चंपी बनवताना हो का इथं थोडंसं कापलं ना राव का, आप्पांच्या डोक्याला कापलं, ह्या इथं वाईच कापलं आणि इथं वाईच कापलं. आप्पा दुखतंय होय.
नाही दुखत बरं झालं.
हा, मस्त. आता आता झालं का मोकळं डोकं?
हा मोकळं झालं, चांगलं झालं.
चावत होतं ना?
लय चावत होत.
हा, डोकं आपल्या आप्पांना एवढीशी केस असले तरी लय डोकं चावतं. मग असं आपलं आप्पांची चंपी बनवून द्यावं लागते आपल्याला.
मित्रांनो आता आपली मेंढरं आम्ही घेऊन आलो डायरेक्ट पातीच्या वावरात. मस्तपैकी पात खाते ते. आणि आधी आम्ही चारली होती पलीकडची पात, हे राहिलेली थोडीशी खाते ते. आता आपली मेंढरं वाळून गेले पार. आणि वाळलेल्या पातीनेच मित्रांनो मेंढराला दूध बीध चांगलं फुटतं बरं का. असे वल्ल्या पातीने पोटात आग बीग पडल्यावर अशी पोटातली पिल्ले बिल्ले बी मारतात बकरीच्या. आणि अशी वाळलेली बिळलेली खाल्ली ना ती लवकर संपती, जास्त खात्यात वाळलेली वल्लीपेक्षा. पण ते कसं असतं त्यांना दूध बिधाला चांगली एक नंबर पात असते बकऱ्यांना. सगळी मेंढरं पात खाते ते. आणि ह्या शेरडा बघा त्यांच्या आवडीच्या झाडावर, आपलं कसं गुलाबजाम तसं यांचं एक गुलाबजाम आहे, सुबाबळीचं झाड म्हणजे गुलाबजाम शेरडांसाठी. तर सगळे शेरडं इकडं सुबाबळी पळत आल्यात पात सोडून. मित्रांनो आता आपल्याला मेंढराक एक आंबा गावलेला. युवराज गोड आहे का आंबा?
हा.
चांगला गोड आहे ना?
हा.
तर आपला युवराज आंबा खातोय मित्रांनो एक गावल्याला मस्त. आज आता आपल्याला पाड गावत्यात थोडं एक अर्धा एक अर्धा आत्ताशी सुरुवात झाली, त्यातला एक गावला ते त्यांना दिला खायला. तर आपला युवराज थोडा खातोय. बघू आपली साल खाते, बघू साल गोड आहे कर साल, बघू खाते या साल. तर मित्रांनो आत्ता वाजले ते सात आणि सात वाजता अजून बी आम्ही आपली मेंढरं काय नेली नाही, आता चालवले ते वाड्यालाच. तर अजून आम्ही निम्याच रस्त्यात आहे. आणि ही आपली सगळी गँग आपल्या बरोबर होती आज मेंढराक. तर मित्रांनो आजचा आपला ब्लॉग कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या राहुल ठोंबरे चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. धन्यवाद.